नमस्कार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये. तर बघा, जी काय नमो शेतकरी योजना आहे, तर बघा या नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे हा आतापर्यंत शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये आलेला नाही. तर बघा, शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये हा हप्ता कधी येणार आहे त्याबद्दल या ठिकाणी आपण सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात मोठी माहिती या ठिकाणी आपल्या हाती लागलेली आहे की जो काय पुढील हप्ता आहे हा कधी येणार आहे त्याबद्दल आपण पाहूया. तर बघा, जे काय पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आहे हे मागच्या ठिकाणी एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. परंतु बघा या ठिकाणी आता मार्च महिना पण सुरू झालेला आहे आणि बघा तरी पण शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे आलेले नाही नमो शेतकरी योजनेचे. तर बघा, जे काय नमो शेतकरी योजनेचे हे पैसे आहे, आता या नमो शेतकरी योजनेच्या पैशांमध्ये देखील आता वाढ या ठिकाणी झालेली आहे. वाढ या ठिकाणी आता झालेला आहे नमो शेतकरी योजनेच्या पैशांमध्ये. तर बघा, जे काय आता हे पैसे आहे हे पैसे तुम्हाला वाढून देखील येऊ शकते. बघा, आता तुम्हाला पैसे तर काय या ठिकाणी आलेले नाही. बघा, आतापर्यंत या ठिकाणी पैसे तुम्हाला आलेले नाही, पण बघा या ठिकाणी आता तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये या ठिकाणी वाढून येऊ शकतं. तर कशामुळे दोन हजार पाचशे रुपये वाढून येऊ शकतं? कारण की बघा या ठिकाणी जे काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, भागलपूर येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हप्ता वितरित करत होते, तेव्हा त्यांनी या ठिकाणी घोषणा केली होती की तीन हजार रुपये नमो शेतकरी योजनेमध्ये आम्ही वाढ करणार, म्हणजे की बघा पंधरा हजार रुपये वार्षिक या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी म्हणजे की नमोचे जे पैसे आहे याच्यामध्ये वाढ होऊन या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहे. तर आता ते अडीच हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये येऊ शकतात. तर आपण पाहूया जो काय अडीच हजार रुपयांचा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत येऊ शकतो. चला तर मग पाहूया लगेच. राज्याचा अर्थसंकल्प बघा, आता या ठिकाणी जो काय आता अर्थसंकल्प झालेला आहे यासुद्धा अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या अर्थसंकल्प झाल्यानंतर काय म्हणलेलं आहे ते आपण पाहूया. बघा, यावेळी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाची घोषणा होण्याची शक्यता आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात, यात वाढ झालेली आहे. तसेच या ठिकाणी बघा, सहाव्या हप्त्यासोबत या निर्णयाची अंमलबजावणी होईल असे वाटते. म्हणजे की बघा, जे काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे हे काय म्हणलेले आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले आहे, नमो महासन्मान निधी योजना राज्य सरकारकडून कृषी विभागाकडून ही योजना सुरू आहे. तेव्हापासून आतापर्यंत योजनेचे पाच हप्ते या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळाले आहे. मागील महिन्यात बिहार राज्यातून पी एम नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान एकोणवीस हप्त्याचे वितरण करण्यात आले होते. त्यावेळी नमो किसान हप्ता एक किंवा दोन मार्चपर्यंत मिळेल अशी या ठिकाणी शेतकऱ्याला अपेक्षा होती. बघा, जो काय नमोचा जो काय हप्ता आहे या ठिकाणी बघा, आता सर्वात मेन सांगणार आहे, जो काय नमोचा जो काय हप्ता आहे शेतकऱ्यांना असं वाटत होते की एक किंवा दोन मार्चपर्यंत किंवा आठ मार्चपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. बघा, मात्र अद्याप शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले नाही की त्यांना आता प्रतीक्षा लागलेली आहे की कधी या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, जे काय नमो शेतकरी योजनेचे जे काय हप्ते आहे पुढील, आता सरकारकडून अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे की नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे हा अठरा मार्चच्या दरम्यान या ठिकाणी येणार आहे. बघा, जो काय नमो शेतकरी योजनेचा जो काय हप्ता आहे हे अठरा मार्च दरम्यान या ठिकाणी येणार आहे. आणि बघा, हे अठरा मार्चच्या ठिकाणी हप्ता वितरित करण्यात येणार आहे. परंतु बघा, जर सरकारने असे म्हणलेले आहे की जर समजा या ठिकाणी हप्ता वितरित झाला नाही बघा या ठिकाणी, तरीसुद्धा या ठिकाणी बघा सरकारकडे बजेटची कमी आहे तरीसुद्धा सरकारने हप्ता वितरित केला नाही, तर बघा या ठिकाणी जो काय हप्ता आहे हा हप्ता तुमच्या खात्यावर अजून दोन महिन्यांनी जरी समजा आला, दोन महिन्यात जरी कालावधी लागला हप्ता येण्यासाठी बघा या ठिकाणी, तर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट या ठिकाणी चार हजार रुपयांचा ते हप्ता मिळू शकतो. बघा, चार हजार रुपयेचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. आणि त्यामध्ये बघा की नमोमध्ये वाढ झाल्यामुळे त्या चार हजारच्या जागी या ठिकाणी पाच हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला येऊ शकतात नमो शेतकरी योजनेचे. तर बघा, या ठिकाणी जे काय नमो शेतकरी योजनेचे हप्ते आहे आता हे अठरा मार्चच्या पुढे या ठिकाणी येणार आहे. परंतु बघा, प्रॉब्लेम काय आहे, यूट्यूबवर असे नवनवीन व्हिडिओ येतात नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये यूट्यूबवर सांगतात की हप्ता उद्या येणार आहे. बघा काय सांगतात यूट्यूबवर, हप्ता उद्या येणार आहे. परंतु बघा असे काय होत नाही, हप्ता उद्या येणार नाही, हप्ता हे अठरा मार्चच्या नंतर या ठिकाणी वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.